हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तर आज आहे गृहप्रवेश, तर आज आहे वास्तुशांती. पण मला वाटलं खरंच आज तुम्हाला होम टूर द्यावं, नंतर तर देईलच, पण आज मी मस्तपैकी साडी नेसली आहे आणि मला खरंच वाटलं की आज तुम्हाला तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
होम टूर द्यावा.
भुवर्भुवः स्वाहा. ये महान ये आवयं स्थापयामि पूजयामि. ओम भुवर्भुवः स्वाहा. ओम कालाय नमः. कालमयी आवयं स्थापयामि पूजयामि. ओम भुवर्भुवः स्वाहा. चित्रगुप्ताय.
तर खाली चालू आहे पूजा. तर आज मी माईक पण नाही आणला म्हणून मी दाखवते तुम्हाला वरचं घर. खाली तर 1 BHK आहे, ते तुम्हाला नंतर दाखवेल, पण मी पहिले तुम्हाला वरचं घर दाखवते. वरती पण 2 BHK घर आहे, ते पण तुम्हाला पहिले दाखवते. चला मग वरती जाऊया. तर वरती गेल्यानंतर खूप मस्त रांगोळी काढली होती, खूप सुंदर रांगोळी काढली होती, लक्ष्मीचे पावलं पण काढले होते.
मेन डोर, तर हा आहे आपला मेन डोर.
तर हे आहे.
तर इथूनच आपल्या होम टूरची सुरुवात होणार आहे. तर मेन डोरला मस्त हार लावला होता, तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर चला मग जाऊया आतमध्ये.
इथं
हा आहे हॉल एरिया. तर हॉल एरियामध्ये खूप सुंदर फुलाची रांगोळी काढली होती, त्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्त पण ठेवली होती.
इथं रुक्माई. बाई, लाईट लाव जरा. बाई, होम टूर दिले, लाईट लाव. आमची मोठी पुतणी, मोठी ताई, नाव सांग ताई.
हाय करा, हाय.
नाव आहे तेजू. हा, पुतणीच बनते, पुतणीच बनते, पुतणीच बनते ना रे, पुतणीच बनते.
हो.
बसा. तुला केलं बाई एवढं decoration? वा, हुशार आहे. एवढं decoration तेजूने केलंय, किती हुशार आहे, हुशारच आहे.
हम्म.
ए, लाईट लाव बाबा, लाईट लाव, अंधार आहे. आणि या सोफा. ए, मोबाईल नको पाहू. हा आहे सोफा, मस्त प्रशस्त असा, भरपूर पाहुणे येऊ शकते.
हम्म.
वा, लाईट लाव. हा हा, छान आहे सोफा. हे इकडे आहे टीव्ही युनिट. अजून टीव्ही घ्यायचीच आहे, बुक केली आहे पण यायचीच आहे.
किती इंची घेता?
किती इंची घेऊ? 32 कमीच होईल. 32 इंची, 40 इंची तर नक्कीच घेणार, कारण एवढ्या घराला शोभली पण पाहिजे ना.
40, 40.
तर हे सगळं टीव्ही युनिट. हा, इकडची रूम दाखवते पहिले समोरून. ही आहे रूम आमच्या तेजूताईची. हे तेजूताईची रूम होणार ना, तुझीच रूम होणार आहे ना पुढे जाऊन. ही आमच्या तेजूताईची रूम. वा, इथं पण मस्त ड्रॉवर केलेली आहे. अजून सगळं फर्निचर व्हायचं आहे, थोडं काही बाकी आहे. बघा, ही आहे विंडो साईडलाच. आणि मेन गोष्ट म्हणजे बाल्कनी. बघू शकता किती सुंदर इथं बाल्कनी आहे. कोणतंही घर बांधा पण बाल्कनी खूप महत्वाची राहते. तर बघा किती सुंदर बाल्कनी आहे. डायरेक्ट सनलाईट, काय म्हटलं मॅडम?
हम्म.
देवघर बहुत मोठं आहे.
डायरेक्ट सनलाईट या रूम मध्ये येते. इथं आपण छान बसू शकतो, गार्डनिंग पण करू शकतो. छान आहे इथं बाल्कनी.
हम्म.
चला दाखवते पुन्हा. ही आहे फर्स्ट रूम, फर्स्ट बेडरूम. हे आहे हॉल. हे घेतलं का सगळं?
हम्म.
घेतलं.
त्यानंतर इकडे पण बाल्कनी आहे. हॉलच्या साईडला पण एक बाल्कनी दिलेली आहे. हे शेजाऱ्यांचं घर आहे, पण इथं पण बाल्कनी दिली आहे. या जायला बसा उठायला बरं राहते म्हणून इथं पण बाल्कनी दिली आहे. बघू शकता, इथं आपण कूलरही लावू शकतो म्हणून इथं थोडीशी बाल्कनी दिली आहे कूलर लावायला, कारण तुम्हाला माहितच आहे उन्हाळ्यात किती गरमी होते, म्हणून इथं कूलर लावायसाठी थोडी जागा ठेवली. त्यानंतर आहे हे बेसिंग एरिया. सुंदरसा इथं मिरर लावलाय बघा, किती सुंदर फिनिशिंग खूप सुंदर दिली आहे. इथं लावलाय मिरर, त्यानंतर आपला बेसिंग, त्यानंतर या हे देवघर आहे. अजून देव आले नाही कारण आज पूजा आहे ना, नंतर पूर्ण देव लावणार आहेत. पण हे देवघर आहे, तिथं ओम श्री गणेशाय नमः लिहिलं आहे. मस्त सुंदर असं देवघर. देवघर डायरेक्ट प्लाउडच ठेवलेलं आहे, पण छान आहे, सुंदर आहे. इथं आपण काय पण ठेवू शकतो देवघराचं सामान ते. इथं देव लावणार आपण आज. त्यानंतर आहे किचन. किचन मध्येच आम्ही देवघर ठेवलं आहे कारण बरं राहतं. या इथं आहे पूर्ण ड्रॉवर, हे आहे पूर्ण बेस मोठा आपला. अजून गॅस लावला नाही का, खाली पण आहे म्हणून वरती काही गॅस लावला नाही. हे आपल्या ट्रॉली आहे, सुंदर आहे. त्याच्यानंतर पण इथे बाल्कनी आहे, या दाखवतो. त्याच्यानंतर इकडे बाल्कनी आहे, तर इकडे आपला कपडे वगैरे धुवू शकतो म्हणून इथं बाल्कनी दिली आहे. प्रत्येक रूमला आम्ही बाल्कनी इथंच आहे, कारण बाल्कनी राहिली तर कसं हवा येत जा होतो, ऊन पण इकडे तिकडे जाऊ शकते. कारण कोणतेही घर बांधताना आपल्याला बाल्कनी द्यावंच लागते, नाहीतर बाल्कनी नाही राहिले तर कसं हवा येत नाही, पास होत नाही, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम जातो पुढं पुढं. म्हणून प्रत्येक रूमला बाल्कनी दिलेलीच आहे. आहे आपली वॉशिंग मशीन. ही वॉशिंग मशीन इथेच आपण कपडे धुणार आहोत आणि इथं पण ठेवू शकतो वॉशिंग मशीन पण आहे आपला कपडे धुवायचं. काय म्हणतो ते आता समजून जा. इकडे वॉशिंग मशीन आपण कधी भांडे वगैरे घासू शकतो. बस उठवू. इथं जागा भरपूर ठेवलेली आहे, भरपूर जागा आहे, प्रशस्त जागा आहे ना, भरपूर जागा ठेवलेली आहे. तर चला मग, ही आहे किचनच्या साईडची बाल्कनी.
हे बंद करू का?
प्रत्येक रूमला बाल्कनी दिलेलीच आहे. त्यानंतर आहे सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम. ही आहे मास्टर बेडरूम. ही आहे मास्टर बेडरूम. ही आहे ड्रॉवर, इथं आपण कपडे ठेवणे करू शकतो. आता पॅक आहे सध्या, आहे खुला आहे. तर हे आहे आपला ड्रॉवर जिथं आपण कपडे ठेवू शकतो. ही आहे मिरर, ड्रेसिंग टेबल. ही रूम झाल्यानंतर साईडला बाथरूम आहे, वॉशरूम, बाथरूम वॉशरूम. तर या नवीन असल्यामुळे सगळे दरवाजे सगळे हे आहे. ते तिथं आहे आपला बाथरूम आहे, वॉश काय म्हणते याला, बाथरूम.
बाथरूम.
हे आहे आपला बाथरूम, बघू शकता. हे टाईट आहे थोडंसं, असं चालत जाते डायरेक्ट. इथं हे लावून आहे, ये आतमधून आपण. हे आहे शॉवर, हे आहे आपलं सगळं बाथरूम. हे नको राहू दे. ओके. मेन म्हणजे प्रत्येक रूमला खिडक्या, म्हणजे प्रत्येक रूमला विंडो. कुठं बघा विंडो आणि बाल्कनी तर दिलीच आहे, कारण घरामध्ये सनलाईट डायरेक्ट येणं हे खूप महत्वाचं राहते. कारण आपण किती लाईट लावा पण डायरेक्ट सनलाईट हे सनलाईट असते, म्हणून आपण किती लाईट लावलं तर तेवढं काही हे वाटत नाही, पण डायरेक्ट सनलाईट घरामध्ये येणं, बाहेरचं जे काही आहे आतमध्ये येणं आणि घरामध्ये उजेड पडणं हे खूप महत्वाचं राहते. म्हणून तुम्ही बघू शकता प्रत्येक रूमला विंडो दिलेलीच आहे, प्रत्येक रूमला बाल्कनी आहे. या रूमची स्पेशालिस्टी आहे. चला तुम्हाला मी टेरेस दाखवते. टेरेस पण आहे, या इथं पण विंडो आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं पण विंडो आहे. प्रत्येक रूमला विंडो. बांधतानाच, घर बांधतानाच आम्ही विंडो हे कधी कमी केला नाही, कारण विंडो खूप महत्वाचे आहे. म्हणून बघा इथं पण विंडो दिला आहे, इथं पण समोर डायरेक्ट सनलाईट. इथलं एकच स्पेशलिस्ट आहे म्हणजे डायरेक्ट सनलाईट येतो, त्याच्यामुळे लाईट लावायची गरज नाही. चला या वरती पण टेरेस एरिया आहे. माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही येत माहित नाही, पण बघा वरती पण आहे. हे आहे आपले टेरेस, टेरेस एरिया आहे. वरती पण कपडे धुवायला आम्ही एक हे लावलेलाच आहे. वरती पण कपडे धुवायला एक अर्धा गोठ्याचे काय म्हणू शकतो ते लावलं आहे, कारण कधी जर आपण थंडीमध्ये वगैरे कपडे वरती धुतो म्हटलं तर वरच्या वरती कपडे धुवून आपण वाळू घालू शकतो. आणि इथं पण नळ लावलेला आहे, म्हणून वरती पण एक आम्ही कपडे धुवायसाठी बनवलेलाच आहे. आणि हे आहे बसायसाठी, इथं आपलं ते होतं म्हणून ते मुलांना त्रास होऊ नये म्हणून इथं डायरेक्ट आम्ही असं स्टूल टेबल टाईप बनवून ठेवलं. तर आपण कधी असं बसून पण बसू पण शकतो किंवा याच्यावर कुंड्या पण ठेवू शकतो. म्हणून आता हे आम्ही सगळं पॅक केलंय, कारण मुलं वगैरे खेळेल त्यांना लागेल म्हणून त्याच्यासाठी पूर्ण आम्ही हे पॅक करून ठेवलं. आणि वरती आहे आपली पाण्याची टाकी, आणि त्याच्या या दाखवते तुम्हाला.
बघू शकता पेंटिंगचं काम अजून बाकीच आहे, म्हणून हे ठेवलेलं आहे इथं. त्यावरती आपली पाण्याची टाकी आणि झालंय आपलं एवढं. आणि याला इथं जायसाठी आहे इथं आपली शिडी. तर हे आपलं होम टूर. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर होम टूर देताना खूप मजा आली, कारण प्रत्येक गोष्ट घरातली आणि प्रत्येक घरातला कोपरा आणि कोपरा तुम्हाला दाखवलाच आहे. तरी पण काही गोष्टी राहिल्या असेल तर राहिल्या असेल, पण मी जेवढं जमेल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आणि मला होम टूर देताना खूपच मजा आली, कारण एवढं बारीक सारीक गोष्टी. आणि तुम्हाला पण माझं घर कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आपण जेव्हा एखादे घर बनवतो तेव्हा आपले भरपूर स्वप्न राहते की आपण असं बनवू तसं बनवू, आणि फायनल जेव्हा आपलं घर फायनल होतं तेव्हा वेगळं समाधान मिळतं आणि ते समाधान आज मला इथं मी भेटत आहे. तर बघू शकता किती. आणि मला माझं घर तुम्हाला कसं वाटलं ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगाल, कमेंट करायला विसरू नका. तर हा झाला आपला होम टूर.
तर हा आहे बाजूचा एरिया. आता सध्या खाली आहे, पण नंतर इथं पण छान मोठा मोठा बिल्डिंग होईलच. तर मी खालचा होम टूर देऊ शकले नाही, कारण तिथं पूजा चालू होती.
सोसायटी होते. बोल.
तर मी आज वरच्या रूमची होम टूर दिली आहे, कारण ही बिल्डिंग 2 मजली आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.